नुकत्याच झालेल्या पेण नगर परिषदेच्या निवडणुकीत अनेक उमेदवार विक्रमी मतांनी निवडून आले, तर काहींचा निसटता पराभव झाला आहे. निवडून आलेल्या नवनिर्वाचित नगरसेवकांचा कामगार नेते राजन लाड यांच्या हस्ते नागरी सत्कार करण्यात आला. धावटे रोड लगत असलेल्या लाड फार्म हाऊस येथे भव्य दिव्य सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. पेण नगरपालिकेवर शहरातील समर्थनगर परिसरातून दोन वेळा निवडून आलेल्या सुनीता शिवराम जोशी, आरपी नगर परिसरातून सहा वेळा निवडून आलेल्या वसुधा तुकाराम पाटील व रामवाडी परिसरातून चार वेळा निवडून आलेले निवृत्ती भास्कर पाटील यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व सन्मान चिन्ह देऊन कामगार नेते राजन लाड व राजश्री लाड यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर कामगार नेते राजन लाड, महिला नेत्या राजश्री राजन लाड, सचिन अहिर मित्रमंडळाचे मनोज होलमुखे, विनोद खोब्रागडे, उत्तम गीते, सादिक खान, कमलाकर शिवदास, बाळा सावर्डेकर, हरीश देठे, शेखर म्हामुणकर, विवेक जोशी, पेण प्रेस क्लब अध्यक्ष देवा पेरवी, ज्येष्ठ पत्रकार सुनील पाटील, ग्रामपंचायत सदस्य दिनेश खामकर, सागर वेदक आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी रायगड भूषण गायक डॉक्टर संतोष पाटील व अश्विनी म्हात्रे यांच्या सुमधुर संगीत गायनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.